एक महिनाभर माझा वडापाव विकला नव्हता. एक महिनाभर म्हणजे मोजून जर गेलं तर 10 वडापाव विकायचे, 15 वडापाव विकायचे. मी ऑलमोस्ट पाव आहेत ना माझे डस्टबिनमध्ये जायचे.
बापरे!
हो, चहाला पण माझ्याकडे गिराईक नव्हतं सर, वडापावला पण नव्हते. पण मी तिथं पेशन्स खूप ठेवले सर आणि संयम ठेवला. आज सर सांगायचं म्हणजे हे मी तिसऱ्या महिन्या म्हणजे आज मला वाटते चौथा महिना झाला मला शॉप ओपन करून. आज सर मी डेलीचे 400 ते 500 वडापाव माझे जातात.
क्या बात है!
जिथं एक फर्स्ट मंथ म्हणजे 5 डिसेंबरला ज्या दिवशी मी दुकान ओपन केलं, मार्गशीर्षचा पहिला गुरुवार होता त्या दिवशी, तेव्हा 5 डिसेंबरपासून तर 5 जानेवारीपर्यंत माझं सेल काहीच नव्हतं सर. सगळं माझ्या खिशात पॉकेटमधून गेलं. त्याच्यानंतर कस्टमरला जे टेस्ट हे झाली, आज माझ्याकडून बाहेरून कस्टमर बल्कमध्ये ऑर्डर घेतात, बल्कमध्ये ऑर्डर देतात. आज मी सर तुमच्याकडं समोर उभा आहे ना, तर काल मी शॉप 7 वाजता ओपन केलं होतं सकाळी.
सकाळी.
आणि आज मी सकाळी सर 5 वाजता, मी 5 वाजेपर्यंत मी काम करत होतो, कारण मला एक बल्क ऑर्डर आली होती पोह्याची, त्यांना 20 किलो पोहे पाहिजे होते.
अच्छा.
आणि कस्टमरनी सांगितलं आम्हाला पहाटे 5 वाजता ते 20 किलो पोहे पाहिजे. आणि माझ्यात एकच आहे सर, मी नाही हा शब्द नाही आहे, देतो म्हणलं. तर रात्री सर मी दिवसभर मी पूर्ण एकटा हँडल करून थकलो होतो, पण तरी मी रात्री सगळी ते तयारी केली. पहाटे 2 ते 4 वाजेपर्यंत फक्त 2 तास मी हॉटेलमध्येच झोपलो आणि 4 वाजता उठून परत मी ते पोहे तयार करून मी डिलिव्हरी देऊन मी आत्ता इथे तुमच्यासमोर, म्हणजे लिटरली मी 21 तास काम करून मी आत्ता इथं बसले.